डॉ.बाबासाहेब आंबेडकर चौकात पतंगाचा मांजा गळ्यात अडकल्यामुळे दुचाकी स्वाराचा अपघात. आज दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजीच्या दुपारी अंदाजे 3:45 वाजताच्या सुमारास डॉ.बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात एक अपघात घडला. भगवान लोडबाजी ढाले, वय अंदाजे 55 वर्षे, हे आपल्या दुचाकीवरून जात असताना अचानक पतंगाचा मांजा त्यांच्या गळ्यात अडकला व यामुळे त्यांचा तोल जाऊन ते रस्त्यावर पडले. सुदैवाने या अपघातात त्यांना गंभीर दुखापत झाली नाही आणि ते थोडक्यात बचावले. घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी तत्काळ धाव घेत भगवान ढाले यांची मदत केली. या घटनेतून पुन्हा एकदा हे स्पष्ट झाले आहे की पतंगबाजीसाठी वापरले जाणारे धारदार नायलॉन किंवा काचमिश्रित मांजे हे नागरिकांच्या जीवाला गंभीर धोका निर्माण करणारे आहेत. अशा प्रकारच्या मांजावर विक्रीसाठी बंदी असतानाही काही ठिकाणी खुलेआम विक्री केली जात असल्याचे या घटनेतून दिसून येत आहे. पोलीस प्रशासनाने अशा मांजांवर कठोर बंदी आणावी आणि त्याविरोधात तातडीने प्रभावी कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. तसेच नागरिकांनीही अशा मांजांचा वापर टाळावा आणि सुरक्षिततेची काळजी घ्यावी, असे आवाहन आपले The Times of Pusad news चॅनलमार्फत करण्यात येत आहे.